एक ट्रॅक्टर काढी देते दादा, बाकीचे लूट भावात घेतात, त्याचं काय?
एक ट्रॅक्टर गाडी ते फक्त ओपनिंगचा भाव आहे. मग आता इकडे ओपनिंगला नाही का दोन हजार
बरोबर.
शेतकऱ्याला खर्च किती क्विंटलला?
रुपये कॅरेट आहे.
क्विंटलला पंधराशे दोन हजार रुपये खर्च येतो शेतकऱ्याला, आणि तुम्ही फुकट मागत कोणची.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार आणि दुपारचे वाजले आता जवळपास सव्वा चार ते साडेचार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीची लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आहे तेवढीच परिस्थिती, बाजारभाव परिस्थिती काय. काल आपण व्हिडिओ टाकला नव्हता मित्रांनो, तर कालची परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीत कसा सुधार आहे, किती भाव वाढले किंवा सरासरी बाजारभाव किती ते जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व क्वालिटीचे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळतील. आणि त्याच्यानंतर आपण व्यापाऱ्यांची पण एक मुलाखत घेतली, पुढील बाजारभाव डिसेंबरमधील काय राहणार आहे ते पण आपण अंदाज दिला आहे मित्रांनो. फक्त तो एक अंदाज आहे, त्याच्याशी कोणताही आपला हे नाही, पण मग त्यांची एक सांगितलं त्यांनी का असं असं राहू शकतंय मार्केट, तर त्यांनी फक्त एक अंदाज दिलाय, त्याच्यावरती कोणी जास्त दबाव टाकू नये किंवा तोच विषय लावून धरू नये मित्रांनो, फक्त एक अंदाज दिलाय. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. तर भाऊ व्यापारी आहे, काय सांगणार आहे तुम्ही मार्केटबद्दल? पुढं मार्केट कसं काय राहील इथून पुढं?
मार्केट पंधरा डिसेंबर पर्यंत खूप भारी राहील. हजार रुपये सुद्धा जाऊ शकते, कारण युपीचा आणि एम पीचा जे माल होता रेडी पावसाळ्यामुळे खराब झाला, म्हणून तिथं जागेवरच अकराशे बाराशे आहे. इकडं मार्केट शंभर टक्के हजार रुपये जाईल आणि पंधरा डिसेंबर पर्यंत काही डाऊन येणार नाही, माल बाजार डाऊन नाही होणार हे शंभर टक्के.
ठीक आहे. हा ना, पंधरा डिसेंबर नंतर काय परिस्थिती?
हा, कारण आम्ही शिवपूर एम पीचं काम करायचं, चार दिवसापासून गाडी तिकडं पाठवले, लोड झालं नाही, माल भेटू नाही राहिलं, म्हणून परत इकडं माल भरला.
बरं बरं, म्हणजे ऑल इंडिया माल शॉर्टेज झालाय भाऊ आता सध्या.
शॉर्टेज आहे शंभर टक्के. तिकडं बारा तेराशे जागेवरच
ठीक आहे, तर याच्या पुढचं काय राहील वाटतं हिवाळ्यातलं काय मार्केट सरासरी?
चांगलं राहील, चांगलं राहील.
सरासरी चांगलं राहील.
पुढं लय म्हणजे डिसेंबर पर्यंत मध्येच नाहीच येणार. जानेवारीला पाचशे चारशे रुपये राहील बाजार.
हा ना, चालेल.
हा, हे म्हणजे लोकल आल्यावर म्हणजे
तुमचा शब्द खरा ठरायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना चांगले पैसे व्हायला पाहिजे आणि तुम्हाला चांगले पैसे व्हायला पाहिजे.
शंभर टक्के शंभर टक्के औषध शेतकऱ्यांना औषध बराबर मारा टमाट्यावर, तेजी शंभर टक्के डिसेंबर पर्यंत राहणारच म्हणजे राहणारच शंभर टक्के.
हा ना, ठीक आहे, चालतंय. आपलं काम कुठं कुठं चालतं भाऊ?
माझा युपी साईड गोरखपूर, बनारस आणि दोन तीन ठिकाणी जातो मी.
ओके, चालेल चला. तर असे
मला ऑर्डर फुल आहे, पण मला मग काम माल भेटू नाही राहिलं, शॉर्ट आहे.
माल शॉर्ट आहे. ठीक आहे, माल कमी पडतोय बा तुम्हाला सध्या.
हा, आज बी साडेसात आठशे खरेदी होईल लोकल.
हा ना, ओके, चालेल, चला, धन्यवाद.
हा.
ये इधर पाँच साढ़े पाँच किया है ना, उधर जाके पचास ऊपर का क्या है.
क्या लगा इसका? क्या लगाया?
चल, मैं खुद आ रहा, बोला ना.
अरे मान कुठला माल हो काका?
ए,
निफाड शिवडी. काय मागितलं आता? किती मागितले?
त्यांनी मागितले आता साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये लोकललाच ना?
लोकल.
हे त्याच्यामध्ये.
बर, चिरका माल आहे.
चिरका माल आहे त्याच्यामध्ये.
आहे ते आहे, मग आता काय?
हा, मग आता काय टमाटे म्हणजे.
नाम टमाटर आहे खाली.
टमाटर आहे सिर्फ.
लाव सहाशे.
ए मामा, जा अभी खाली कर, बोल रहा ना तू, ईमानदारी से खाली कर. अरे वैसे तो तेरे को मैं पावती लिख के देता है, ऐसे वहां से भी रिटर्न भेजू तेरे को. ये बो- बोल दिया, बोल दिया, जो भाव में चल.
साडेपाचशेला मागितलंय, सहाशे अपेक्षा आहे ना तुमची?
सहाशे लावले असते तर मग तिकडे जाऊन परत पन्नास कट होणार.
भाऊ होतील का तिकडे जाऊन?
नाही, डायरेक्ट पलटी बोललो ना.
तुम्ही सहाशे जर इकडे लावले ना.
अरे तुम्हाला बोललो नाही, भावची पावती घे, बोलो ना.
करा पावणे सहाशे.
अरे तुम्ही असं दहा पाच रुपये.
जाऊ दे, चला.
हो, द्या लावून, जाऊ द्या.
चला मग यार ना.
पाच रुपये.
तुम्ही मग असं आम्हाला काही कमी जास्त करायची का? चला बस.
पाचशे सत्तर खालीच करा बरं का दादा.
अरे खालीच करायला नाही राहिले ना मग आता.
हा, तिकडे जाऊन खाली.
मग परत वाटायला नाही राहिले का?
मीडियम कुठले दादा? चिंचखेड. कितने लागा इसका? साडेचारशे रुपये. ठीक, मीडियम बारीक माल आहे, साडेचारशे. प्लॉट आवरला नाही का अजून?
थोडा जायला जाना पडेल.
परत पावडर मारायला सर. बर.
जाताना लेके आता ना.
मग तुम्ही याल ना. नाही हो, नवीन आहे, जुनाच.
बोला ना तुम्ही.
साडेसातशे.
मग
आठशे एकावन्न.
पावणे आठशे लाव.
माल नवीन आहे.
नवीन माल आहे, भाव चांगला आहे ना, भाव चांगला.
लाव पावणे आठशे रुपये लाव.
भाव चांगला आहे, पण हा भाव नाराज आहे ना.
नाही हो.
मग काय होईल शेवट काय होईल?
आठशे एकावन्न.
त्याच्यापेक्षा कमी नाहीच.
ते पण पलटी आठशे अक्कावन्न.
हा, ते पलटीच होत ना, ते पलटीच.
पण मग ते पण नाटकले राहते.
हे झालं ते झालं, हे झालं ते झालं, सगळे तिथे गेले, व्हिडिओ पाहून घेते नाही काही नाही.
चिरका निघाला, किडका निघाला.
कारण भाऊ इकडे येऊ द्या.
कुठले दादा?
शिरोडेवणी.
बर.
किरण भाऊची पाहतोय आम्ही काय व्हिडिओ.
पाहते ना. धन्यवाद.
काय होईल मग?
आठशे एकावन्न.
माल जोरात आहे हो, नवीन माल आहे.
नवीन माल आहे.
तुम्ही सारखा थोडी.
कोणची वेळ गाडी पाहा ना, तशीच आहे ना.
कोणती पाहून घ्या चढून.
लांबून येईल त्यांना भेटले पाहिजे.
मग साठ्या नेऊन आली.
सटनच आहे का? व्हरायटी कोणती?
अरे मान.
कसं काय प्लॉट, कसं काय आता सध्या?
चांगला आहे.
नाही, लेटची होता का लागवडी या?
हो.
ठीक.
पुरे चाल आठशे रुपये.
दिले आहे ना.
हा
दिले आहे.
ते एक्सपोर्ट वाले जास्त
मग एक्सपोर्ट
आपलं एक्सपोर्टचं काम नाही.
एक्सपोर्ट हा नाही, पण मग अहो तिकडं सगळ्याच गेलं काय ते म्हणत राहत
मग तिकडं मग हे नाही चलेगा वो नाही चलेगा. मग शंभर कमी
नाही हो, कट कट करतात तिथे जाईल.
मग तिकडे गेल्या इकडे गेल्या वीस सहाशे वीस माल
शंभर कमी होत.
मग आम्ही गेलोच नाही ना मग.
किती चांगला असला तरी ते वा हा झाला ते झालं फलान झालं हे होत राहतं.
चाल ना माझ्याकडे आठशे रुपये लावतो.
तिकडे गेलं का इकडं काढून देणार वेगळा राहतो, तिकडं टिपणारा वेगळाच राहतोय.
बर
का मग
येतो नको व्हायला का हो काका?
फिक्स भावात जायचं मग.
फिक्स भावात
पन्नास रुपये कमी जायचं मग, आशा नाही धरायची.
बरोबर आहे भाव ये त्यांना बरोबर आहे झालं.
मग सातशेच्या मार्केटमध्ये तुम्ही हजार रुपये म्हणायला लागले, मग कसं व्हायचं?
होईल का पूर्ण होईल? काय रे भाऊ आठशे.
आठशेच्या पावत्या दिल्या.
शेवट त्यांची साडेआठशेची अपेक्षा काय पन्नास रुपयाची अपेक्षा.
थोडं थोडं वेळ थांबून राहील, कळल मार्केट फुटलं.
मग
ठीक आहे.
चार गाड्या पिंपरखेडची.
कुठले काका तुम्ही? चार गाड्या भरायच्या हात.
हा रोज पाच गाड्या, आज एकच गाडी, मग चार गाड्या तुटल्या ना.
बर, हा ना, बरोबर. मालच नाही राहिले.
मग मग विचार करा ना, माल तुटला म्हणजे विचार करा. मी स्वतः सांगतो ना, चार गाड्या कुठं पाच गाड्या कुठं.
बर, साडेसातशे द्या का? साडेसातशे.
वा.
Medium local. कुठलं माल आहे काका? तळेगाव, वणी तळेगाव.
सांगितलं मी, सांगतो ना बरोबर सांगितलं.
किती लावले? छे सौ एकाहत्तर रुपये. मीडियम. किती झाला रे दादा भाव? किती झाला? साडे सहाशे. बर,
म्हणजे
कुठला माल आहे माऊली? बेडचे. काय मागितलं आज?
आज मागितलंच नाही, आता आलो.
एकशे आठ आहे का?
नाही नाही, अरे मान शेवट एंडी.
अरे मानस शेवट आहे का आता? खोडवा चालू आता का होता तोच प्लॉट होता?
नाही नाही, होता तो
पत्ती राहील नाही मला ना, हा
पावसामुळे
मला पतीच नाही राहिली.
पत्ती नाही राहील.
पावसामुळे लय जाम केलं.
पावसामुळे फुल जाम गेले. आता आमच्या प्लॉट एवढे चालणार आहे, पण यंदा बिलकुल याच्या त्यावेळी नागपंचमी नंतर ऑगस्ट दोन प्लॉट राहते.
तुमच्या लागवडी कधीच्या राहते त्या? हा ना,
नागपंचमीला राहते, नंतर वीस ऑगस्टला राहते.
ते प्लॉट सुद्धा जाम केले आहे ना पावसामुळं, त्याच्यामुळे.
सगळेच जाम झाले पावसामुळे. पंधरा दिवसात तांबटीच राहणार नाही, खरी परिस्थिती आमच्या.
हा, खरी परिस्थिती. पण मग आहे तेच जपले तर थोडंफार.
हा होईल होईल माल आता आहे जेवढे निघाल ते तेवढाच फायदा होईल, म्हणजे खर्च वसूल, बाकी नाही काय होत.
हा, माल जरी कमी निघाले तरी. हा ना, हा ना, हा बरोबर आहे.
असं
कारण आधीचे तर सगळे शंभर आणि दीडशे आणि शंभर दीडशे.
दीडशे शंभर पूर्ण. मग
आता ही तिची काय तशी लई नाही पाहायला गेलं तर, पण मग हा बरोबर आहे.
नाही नाही ते नाही काहीच नाही. अहो माल निघत नाही. जेव्हा दोनशे निघायचे तेव्हा त्याची नव्हती त्या पन्नास
दोनशे कॅरेट निघायचे तर शंभर रुपये भाव होता.
वा आता असं तर होतो.
आता पन्नास कॅरेट निघू राहिले भाव सरासरी एक बरोबर आहे.
म्हणजे सरासरी.
ठीक आहे, चालेल. नंतर काही लागवडी करेल आपण परत?
नाही नाही आता लागवड.
हा या शेवट.
आता फेब्रुवारीच्या नंतर करतो आम्ही उन्हाळा.
ठीक आहे, उन्हाळ्याचं करता का? ओके, धन्यवाद.
काय लावायचं? सातशे नाही, सातशे लावून आठशे जाईल का मग? आठशे सातशे लावून जाईल.
मीडियम ग्राफ्टिंग आहे हो. योगी कुठली? जांभूड.
टोटल किती?
टोटल ना हे अठ्ठावन्न ते
किती लावले? सातशे एक.
वाढवायला दादा, खाली करायचे लावून द्या, लावून द्यायला काय अर्थ?
तिथे जाऊन कमी करते.
नाही होणार ते कमी. त्या पावती घेऊ नका, चला मी
ते आहेत, ते ठरलेले आहे. तिकडे जाळ्या वतल्या का मग ते या
माल आहे असं निघाल ना. हे जाळ्या साईडला ठेवून खाली करा.
तरी ते काही पटकाड.
मी काय म्हणतो, या झाडं साईडला ठेवून खाली करा. खडखड करायची कामच काय? डायरेक्ट तुम्ही मोकळं जे आहे ते आहे.
हे साईडला ठेवायचं.
हे दोन झाडं साईडला ठेवून खाली करा. काला खडखड करू आम्ही ना एक सारखा माल नाही.
वर येऊन पहा, काय सगळं मोकळं आहे तिथे.
आम्ही चार झाडे भाऊ, पाच भाऊ मध्ये काय आम्हाला काय माहिती. मला मीडियम चालेल, फक्त साफ सुथरा द्या, बाकी काय विषय नाही.
माल साफ आहे.
हा, बस.
मालाची गॅरंटी आपण देतो.
काय का, चला. साफ माल लागला.
ते सव्वा सातशे लागेल.
खाली व्हायचं रेट लावून द्यायला नाही.
मीडियम.
बारा आहे.
कुठले माऊली? उगाव शिवडी. आता आले का? ठीक आहे, जस्ट आले आता. मीडियम माल आहे. शेवट आले का? आता चालू आहे बऱ्यापैकी प्लॉट.
चालू आहे आता, दोरी चालू केली थोडीशी.
ठीक आहे. दुरीला चांगली माल आहे का?
दोरीला काही एवढा विशेष नाही.
पत्ती?
पत्ती चांगली.
बरं. बोला त्यांना भाव सांगा.
आठशे एकावन्न.
नाही, माल चांगला आहे ना, नवा माल आहे तो.
इधर आओ, माल देखो.
एक नवा आहे, एक जुना आहे.
माल पाहून घेऊ.
वो बीस जाली,
बीस है.
बीस जाली. अरे एक आधा होने के डाला हुआ है अंदर. उधर जाके तुम भी वो निकलेगा.
निकलने वाले नहीं, इस वजह से डाल के लाए हो.
हाँ, इसलिए जैसे अभी डाल के दिया है.
बोलो पटकन.
हाँ, तिकडं जाऊन कमी होणारच आहे. नाही ती पद्धतच ठेवायची नाही आता. इकडंच काय बोलायचं ते बोलून घ्यायचं.
पंचर नाही हो, कडक आहे ना चांगला का हो?
पंचरचा विषयच नाही. ये बारा जाली,
बारा झाली.
बारा जाली.
एखादा बोलून निघाले का?
हाँ, ये बीस जाली, बीस जाली, बीस.
ये वाला छह सौ लगा है, साढ़े छह सौ लगा.
नहीं रे भाई, नहीं, आठ सौ लगेगा लगा. हाँ, ये साढ़े सात सौ लगा.
बोलो पटा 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 पटा.
सहाशे पर्यंत मागितला आहे आणि तो साडेसहाशे मागितला. तुमची अपेक्षा आठशे पर्यंत आहे.
हा, आठशे पर्यंत
आठशेचे
ठीक. काल परवा काय भाव दिले?
अशी गेलेच पाहिजे हो.
हं गेलं.
एक एकर मध्ये जर नाही का दहा आणि बारा जाळ्या निघू राहिल्या.
निघायला काय फायदा नाही ना एवढं.
बरोबर आहे,
हा, कस काय बरोबर?
दिवसभर थकायचंय, प्रत्येक
शंभर टक्के जायलाच पाहिजे.
आता लेबर लोकच नाही का तीस रुपये पस्तीस रुपये खुडायचे मागू राहिले,
प्रत्येक टमाटर टमाटर कुडायचंय. मग
गाडीचं भाडं वेगळं, गाडीचं भाडं
त्याच्यात भेटून नाही राहिले.
गाडीचं भाडं तर
वेगळं.
हा,
पुष्कळ झालेलं आहे.
बरोबर
गाडीचं भाडं आता पन्नास रुपये पडू राहिलं स्पेशल गाडी.
बरोबर, जायलाच पाहिजे. इथून मागं गेले शंभर आणि दीडशेनीच विकले सगळे.
हा, मग
नाही नाही, आज कुठं कमी कॅरेट म्हणजे पैसे झाले पाहिजे ना हो.
बरोबर आहे, बरोबर व्हायलाच पाहिजे हो, नाही तर शेतकरी सगळीकडूनच मेला या वर्षी पावसाने, पावसाने मेला, बाजार भाव
नाही तर काही उपयोग नाही ना. व्हायला मग
हे तर टमाट्याची झाली, पण द्राक्षाची त्याच्यापेक्षा बिकट अं,
मेले,
बिकट परिस्थिती,
परिस्थिती झाली.
कांदे तीच परिस्थिती नाही,
दहा दहा पाच पाच गड आहे, काय शेतकऱ्याला परवडणार सांगा बरं.
खर्चाच्या मानाने काहीच
मग
काहीच नाही, काहीच नाही, खरी परिस्थिती.
परवडत नाही. औषधाचे भाव कुठे गेले आणि आपण कुठे?
बरोबर आहे ना. आज ते कांद्याची जर नवीन कांदा तीनशे रुपये जाऊ राहिला, तीनशे चारशे चार
अहो चालू रोटरे मारू राहिले.
उमराला छत्तीसशे रुपये कांदा गेला, लाल कांदा.
लाल कांदा गेला, पण आत्ताचे जे आत्ता जे कांदे निघू राहिले आपल्याकडे.
अहो एक कॅरेट एक ट्रॅक्टर काढी देते दादा, बाकीचे लूट भावात घेतात, त्याचं काय?
अहो, आहे ना, एक ट्रॅक्टर गाडी त्या फक्त ओपनिंगचा भाव आहे. मग आता इकडे ओपनिंगला नाही का दोन हजार
बरोबर
शेतकऱ्याला खर्च किती क्विंटलला?
रुपये कॅरेट आहे.
क्विंटलला पंधराशे दोन हजार रुपये खर्च येतो शेतकऱ्याला, आणि तुम्ही फुकट मागत, कोणची पद्धत?
बरोबर आहे, अवघड परिस्थिती. नाही नाही, खरी परिस्थिती.
मग
माल नाही म्हणून तर मार्केट वाढलं नाही, नाही तर माल होते तोपर्यंत तर काही वाढलंच नाही, तवर शंभर दीडशे
हा,
कसं आहे, शेतकऱ्याला पैसे झाले तर बाकीच्यांना.
जायचं
शेतकरी आज नाशिक जिल्हा पुरा शेतीवर अवलंबून आहे
अहो दीडशे जाळ्या आणत होतो तवा जर नाही का मग शंभर आणि दीडशे रुपये विकत होत.
शंभर टक्के.
आणि त्याच्यावर किती लोक अवलंबून आहे विचार करा. समजा मुठभर शेतकरी तर जा पोटभर भरणारी किती लोक आहे.
अहो नाही ना, या वर्षी फक्त द्राक्ष बागांचं पीक म्हणजे काही फेल गेले तर अक्षरशः लोक घरी बसले,
नव्वद टक्के नाही का बाग फेल गेली.
फेल गेले. आणि त्याच्यावरती जे मजूर होते, मजूर मजूर लोकांचा
अख्ख्या उमराव शिवडीला म्हणजे नव्वद टक्के बागच फेल.
कामगारांचं खूप अवघड झालेलं आहे.
मग
हा,
समजा त्यांना आपण आपली कमाई झाली तर त्यांना काम देणार ना, त्यांना पैसे देणार आहे, त्यांना पैसे द्यायचे कुठून?
मग मग तेच ना, अक्षरशः ते सुद्धा घरी बसले, ते सुद्धा घरी बसले हो या वर्षी.
मग पैसे
मग शेतीवरती किती लोक अवलंबून आहे आज, त्याचा विचार करायला पाहिजे.
गव्हर्नमेंट फक्त त्यांच्या लोकांचाच विचार करीन, पण इथल्या बाकीच्या लोकांचा आपल्यालाच विचार करावा लागणार आहे.
बरोबर आहे. मग असे
प्रत्येकाचे पोट पाणी चाललं पाहिजे.
अवघड परिस्थिती हो, शेतकऱ्यांवरतीच अवघड आहे. चालेल, चला, धन्यवाद.
हो, ठीक.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती चालू आहे. मंडी परिस्थिती जर बघितली मित्रांनो तर पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपयापासून तर सातशे, साडेसातशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी माल, एक्सपोर्ट क्वालिटीचे आठशे रुपयेपर्यंत जाऊ राहिले गुवाहाटी माल. अशा प्र प्रकारची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. सरासरी मंडी परिस्थिती मित्रांनो सहा, साडेसहा ते सातशे, साडेसातशे रुपयेपर्यंत आपल्याकडे आहे. तुमच्याकडील टोमॅटो बाजारभाव काही निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.